त्याच्या शरीराचा भाव पालटलेला आहे. भाव पलटल्यामुळे तो असणार चिंतातूर झालेला आहे, काळजीत पडलेला आहे. आता काय करावं, हे फार मोठं अशा प्रकारचं संकट माझ्यावर आलेलं आहे, अशा प्रकारे त्याला भीती वाटू लागली आणि तो चेहऱ्यावरचा हावभाव तो लपवू शकला नाही. त्यावेळेस रावणाने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलेलं आहे. त्याचा चेहरा पाहिल्याच्या नंतर असणार रावण त्याला त्या ठिकाणी काय विचारतोय?
मारीच महावीर शुरा, रणा माझी रणरंगधीरा, योद्ध्या माझी मुख्य झुंजारा, विचार समुद्र पै मारीच.
हे मारीचा, तू रणाच्या ठिकाणी असणारा, युद्धामध्ये असणारा पारंगत अशा प्रकारचा आहेस. कुठल्याही प्रकारचं तुला युद्धामध्ये असणार त्या ठिकाणी भीती बाळगायची काही कारण नाहीये. तू सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र असणार चालवण्यामध्ये असणारा तरबेज अशा प्रकारचा आहेस. आणि असं असताना रामाचं नाव तू ऐकल्याबरोबर या ठिकाणी तू काळजी का करू लागलास? कुठल्या प्रकारचं तुझ्यावर संकट आलंय असं तुला वाटू लागलंय? तुझ्या चेहऱ्याचा भाव का बदललाय? अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्या रावणानं असणार त्या मारीचाला बोलायला सुरुवात केलेली आहे.
भय ओढवल्या थोरा, मज मारीचाच आधार, याचे बळे म्या सुरासुरा चराचर जिंकिले.
अरे, या ठिकाणी तुला भीती का वाटू लागली? तुझ्या जीवावर, तुझ्या सामर्थ्यावर, तुझ्या असणार कर्तृत्वावर माझा विश्वास होता आणि त्या विश्वासाच्या जीवावर मी या ठिकाणी असणार कळी काळाला सुद्धा असणार जिंकलेलं आहे, 33 कोटी देवांना जिंकलेलं आहे. एवढं सामर्थ्य असणार तुझ्यामध्ये असताना तू कुठल्या प्रकारची चिंता करू लागलास, कुठल्या प्रकारची काळजी करू लागलास, असं त्या ठिकाणी रावण असणार त्या मारीचाला बोलू लागला.
कार्य मांडिले अति अवघड, समूळ साधी अर्थ गूढ, तैसाच निधडा युद्ध दृढ, विचार प्रौढ विवेकी.
अरे, तू विचारानं असणारा, बुद्धीनं असणारा तलक अशा प्रकारचं एखादं काम जर सांगितलं, ते काम कोणत्या पद्धतीनं करायचं, कसं करायचं, कुठल्या मार्गानं करायचं, कोणती युक्ती प्रयुक्ती लढवायची आणि ज्यामुळे ते काम झालं पाहिजे, अशा प्रकारचा पूर्णपणे तुला ज्ञान असणारा तू अशा प्रकारचा निधड्या छातीचा वीर आहेस आणि अशा प्रकारचे असताना देखील तुला काळजी का वाटू लागलेली?
धाव फार न लागता, केवळ श्रीराम नाम ऐकता, मारीचा सिमरणांत अवस्था भयकंपता का झाली?
त्या ठिकाणी तू बोलू लागला रावण, अरे म्हणजे रामाचं नुसतं नाव ऐकलं, नाव ऐकल्याच नंतर तुझे असणारे शरीर असणार त्या ठिकाणी असणार निस्तेज का झालं? तुझ्या शरीराच्या ठिकाणची जी शक्ती आहे ती का निघून गेली? तुझे गात्र असणार गलित का झालेले आहेत? तू चिंतेमध्ये का पडले आहेस? रामाचं नाव ऐकून तुझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची भीती निर्माण झाली आहे की ज्यामुळे तुझी अवस्था अत्यंत असणार बिकट अशा प्रकारची झाली आहे, बदलून गेलेली आहे, असं त्या ठिकाणी तो बोलू लागला.
श्रवणी ऐकता श्री रघुनंदना, धाके चेतना गेली पळून, निर्जीव भासे प्रेत वदना, प्राणस्फुरण पळाले.
प्रभू रामचंद्राचं नाव ऐकल्याच्या नंतर त्याच्या शरीराच्या ठिकाणचं असणार मारीचाची झाली.
जैसा जडमुड पाषाणा, तैसा मारीच मूर्छापन्न, त्यासी वेगी दशानना, सावधान सोय करी.
ज्याप्रमाणे रस्त्यावर पडलेला एखादा मोठा असणारा पाषाण असावा, दगड असावा, त्या दगडाचा जसं चलन वलन बंद होतं, तो जसा असणारा त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये त्राण राहत नाही, तो जसा रस्त्याच्या कडेला पडलेला असतो आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या मारीच्याची अवस्था झालेली आहे. दगडासारखा असणार तो निचेष्टित अशा प्रकारचा पडलेला आहे, मूर्छित पडलेला आहे. मी कुठं बसलोय, काय करतोय, कोणतं काम करायचंय, माझ्यासमोर कोण आहे, याचं कुठल्याही प्रकारचं भान राहिलेलं नाहीये.
मारीचा सपुष लंकानाथ न लागता घावणा घात, नाव ऐकता श्री रघुनाथ मूर्छा मरणांत काली.
त्या ठिकाणी रावणानं असणार त्या मारीचाला विचारायला सुरुवात केली आहे. हे मारीच मामा, त्या रामाचं नाव ऐकल्याच नंतर तुमच्या मनामध्ये कुठल्या या ठिकाणी असणार एवढी भीती का निर्माण झाली? असं काय असणार सामर्थ्य त्या रामामध्ये की ते सामर्थ्य तुम्हाला आठवलं आणि